आकाशवाणी मुंबई, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताच्या दिशेने महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या 11 वर्षांमध्ये महिलांच्या विकासासाठी रालोआ सरकारचं भरीव कार्य. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात राज्याने उत्तम काम केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी सार्वजनिक मंचावरून बोलण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा, असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरी गटाच्या विजेतेपदासाठी आज स्पॅनिश खेळाडू कार्लोस अल्काराज आणि इटलीच्या जेन्निक सिन्नर यांचा सामना रंगणार. आणि मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि LPG वाहतूक करणारा टँकर यांच्या अपघातात सुमारे 20 जण जखमी आणि वायुगळतीमुळे वाहतूक बंद. विकसित भारताच्या दिशेने महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या 11 वर्षांमध्ये महिलांच्या विकासावरच रालोआ सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. महिलांनी गेल्या 11 वर्षांमध्ये विज्ञान, शिक्षण, क्रीडा, स्टार्टअप्स, सशस्त्र दलं यांसह सर्व क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांना प्रेरणा दिल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. सेवा, सुशासन आणि गरिबांचं कल्याण या तत्वांनी प्रेरित झालेल्या भारतानं गेल्या दशकामध्ये उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. या 11 वर्षांच्या काळात महिलांच्या विकासावरही भर देण्यात आला आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीने सुरू केलेल्या विविध योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरणाच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊया.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात गेल्या दशकातल्या महिला विकासाचा उल्लेख केला आहे. विकसित भारताच्या दिशेने महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या 11 वर्षात नारी शक्तीवर रालोआ सरकारने विशेष लक्ष दिलं आहे. महिलांनी गेल्या 11 वर्षात विज्ञान, शिक्षण, क्रीडा, स्टार्टअप्स, सशस्त्र दलं यांसह सर्व क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांना प्रेरणा दिल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उत्तम पोषण मिळण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मिशन पोषण 2.0 या उपक्रमाद्वारे किशोरवयीन मुली तसंच मातांच्या पोषणावर भर दिला जात आहे. पोषणासह दर्जेदार पूर्व प्राथमिक शिक्षण मिळावं यासाठी 2 लाखांहून अधिक अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. आरोग्याच्या आघाडीवर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आणि जननी सुरक्षा योजना यांमुळे ग्रामीण आणि वंचित भागात सुरक्षित प्रसूती तसंच प्रसूती संबंधित आरोग्यासाठी सेवा उपलब्ध झाली आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत 12 कोटींहून अधिक शौचालयं बांधण्यात आली असून त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेत लक्षणीय वाढ झाली आहे.
उज्ज्वला योजनेमुळे 10 कोटींहून अधिक LPG gas जोडण्या दिल्या गेल्या असून त्यामुळे अनेक स्वयंपाकघरं धूरमुक्त झाली आहेत. जलजीवन अभियानामुळे 15 कोटींहून अधिक घरांमध्ये नळाने पाणी पोहोचलं असून त्यामुळे महिलांना होणारा पाण्याच्या शोधाचा त्रास कमी झाला आहे. सुकन्या समृद्धी योजनेत 4 कोटी 20 लाखांहून अधिक खाती उघडण्यात आली असून त्यामुळे मुलींसाठी आर्थिक सुरक्षितता निश्चित केली आहे.
उत्तम पोषण मिळण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मिशन पोषण 2 या उपक्रमाद्वारे किशोरवयीन मुली तसंच मातांच्या पोषणावर भर दिला जात आहे. पोषणासह दर्जेदार पूर्वप्राथमिक शिक्षण मिळावं यासाठी 2 लाखांहून अधिक अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. आरोग्याच्या आघाडीवर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आणि जननी सुरक्षा योजना यामुळे ग्रामीण आणि वंचित भागांमध्येही सुरक्षित प्रसूती तसंच प्रसूती संबंधित आरोग्यासाठी सेवा उपलब्ध झाली आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत 12 कोटींहून अधिक शौचालयं बांधण्यात आली असून त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेत लक्षणीय वाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेमुळे 10 कोटींहून अधिक LPG gas जोडण्या दिल्या गेल्या असून त्यामुळे अनेक स्वयंपाकघरं धूरमुक्त झाली आहेत. जलजीवन अभियानामुळे 15 कोटींहून अधिक घरांमध्ये नळाने पाणी पोहोचलं असून त्यामुळे महिलांना होणारा पाण्याच्या शोधाचा त्रास कमी झाला आहे. सुकन्या समृद्धी योजनेत 4 कोटी 20 लाखांहून अधिक खाती उघडण्यात आली असून त्यामुळे मुलींसाठी आर्थिक सुरक्षितता निश्चित केली आहे. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात राज्याने उत्तम काम केलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पुणे जिल्ह्यातल्या औंध इथं महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, मंत्री अतुल सावे उपस्थित होते. ही इमारत ग्रीन बिल्डिंगचा उत्तम नमुना आहे. ऊर्जा बचत करणारी आणि गरज असेल तेवढी ऊर्जा निर्माण करणारी आहे, असं मुख्यमंत्री वार्ताहरांशी बोलताना यावेळी म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप विविध वर्तमानपत्रात लेख लिहून केला होता. त्याला आपण लेख लिहूनच उत्तर दिलं, असं मुख्यमंत्री यांनी वार्ताहरांना सांगितलं. राहुल गांधी यांनी निवडणुकीतला पराभव स्वीकारून आत्मपरीक्षण करावं, तसंच लोकांशी जोडून घेण्यात कुठे कमी पडलो हे पाहून त्यावर काम करायला हवं, असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारच्या विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत धाराशिव जिल्ह्यात राजुरी इथं शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम झाला. यावेळी खरीप हंगामातल्या पिकांची बी बियाणं प्रात्यक्षिकं तसंच पिकांवर पडणाऱ्या रोगकिडींचं व्यवस्थापन, नैसर्गिक शेती या विषयांवर कृषी उत्पन्न वाढवण्याच्या अनुषंगानं उपयुक्त माहिती देण्यात आली. तुळजापूरचं कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागाच्या वतीनं अभियान राबवलं जात आहे. कृषी विज्ञान केंद्राचे कार्यक्रम समन्वयक डॉ. सचिन सूर्यवंशी यांनी सांगितलं.
हे जे राष्ट्रीय अभियान आहे याचा उद्देश हा आहे की शेतकरी आणि शास्त्रज्ञ याचा थेट संवाद गावामध्येच घडवून आणणं आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही शंका आहेत त्याचं निरसन करणं हा या कार्यक्रमामागचा उद्देश आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या 8 तालुक्यांमध्ये मिळून 50 गावांमध्ये हे अभियान राबवलं जात असून त्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राची 2 पथकं दररोज 6 गावांना भेट देत आहेत. या उपक्रमाचा लाभ अनेक शेतकरी घेत आहेत. आता ऐकूया अरुण इंगळे या लाभार्थी शेतकऱ्याची प्रतिक्रिया.
तुळजापूर कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आमच्या इथं खरीप पूर्व पेरणी तयारीसाठी प्रशिक्षण घेतलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सोयाबीन पेरत असताना बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे किंवा बीज प्रक्रियेनंतर त्या बीज प्रक्रियेसाठी कुठली बुरशीनाशकं वापरली पाहिजे याची माहिती दिली.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. मुंबई AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सार्वजनिक मंचावरून निवडणूक प्रक्रियेविषयी आरोप करण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यावर निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा हे आवाहन केलं आहे. गांधी यांनी आपली तक्रार लिखित स्वरूपात द्यावी तसंच प्रत्यक्ष येऊन भेटावं असं आयोगानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने काँग्रेसला 15 मे रोजी भेटीचं निमंत्रण दिलं होतं, मात्र त्यांनी ही भेट टाळली. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या अंतिम फेरीत आज स्पॅनिश खेळाडू कार्लोस अल्काराज आणि इटालियन खेळाडू जेन्निक सिन्नर यांचा सामना होणार आहे. जेन्निक सिन्नर जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे, तर अल्काराज फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेचा गतविजेता आहे. सामना संध्याकाळी 6:30 वाजता सुरू होईल. उपांत्य फेरीत सिन्नरनं नोवाक जोकोविचचा सरळ सेटमध्ये पराभव केला, तर अल्काराज विरुद्ध लॉरेन्झो मुसेट्टीनं पायाच्या दुखापतीमुळे सामन्यातून माघार घेतली होती. महिला एकेरीत अमेरिकन टेनिसपटू कोको गॉफनं काल रात्री झालेल्या रोमांचक अंतिम सामन्यात अव्वल मानांकित अरिना सबालेंकाचा 6-7, 6-2, 6-4 असा पराभव केला. लावणी कलावंत महासंघानं यंदाचे लावणी गौरव पुरस्कार जाहीर केले असून शाहिरी परंपरेतले ज्येष्ठ शाहीर मधुकर खामकर यांना जीवनगौरव पुरस्कार घोषित केला आहे. मुंबई गोवा महामार्गावर आज सकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि एलपीजी वाहतूक करणारा टँकर यांची धडक होऊन अपघात झाला आणि मिनी बस रस्त्याच्या कडेला दरीत कोसळली. ही मिनी बस शिक्षकांना प्रशिक्षणासाठी रत्नागिरीला घेऊन येत होती. बसमधले 31 जण जखमी झाले असून त्यांच्यावर रत्नागिरीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामध्ये 15 पुरुष आणि 16 महिलांचा समावेश असून 2 महिलांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं आहे. दरम्यान अपघातग्रस्त टँकरमधून एलपीजीची गळती होत असल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांनी बावनदी भागात येऊ नये, पाली आणि संगमेश्वर इथून पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन रत्नागिरी जिल्हा पोलिसांनी केलं आहे.
वायुगळती होत असल्यानं वाहतूक सध्या त्या भागातली वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. वाहतूक सुरळीत सुरू होण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 तास लागू शकतात. महामार्गाजवळची घरं, बाग, गोठा आणि वाहनं यांचंही या अपघातात नुकसान झालं. त्यात काही जनावरं जखमी झाली आहेत. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दलासह आपत्कालीन सेवा यंत्रणा दाखल झाल्या असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताच्या दिशेने महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या 11 वर्षांमध्ये महिलांच्या विकासासाठी रालोआ सरकारचं भरीव कार्य. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात राज्याने उत्तम काम केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी सार्वजनिक मंचावरून बोलण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा, असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरी गटाच्या विजेतेपदासाठी आज स्पॅनिश खेळाडू कार्लोस अल्काराज आणि इटलीच्या जेन्निक सिन्नर यांचा सामना रंगणार. आणि मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटात बाव नदीजवळ मिनी बस आणि एलपीजी वाहतूक करणारा टँकर यांच्या अपघातात सुमारे 31 जण जखमी, वायू गळतीमुळे वाहतूक बंद. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.